नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. खूप जणांच्या आग्रहास्तव पुन्हा एकदा आनंददायी शनिवार अंतर्गत प्रत्येक शनिवारचे रेकॉर्ड किंवा नोंदी कशा पद्धतीने ठेवायचं याचा एक नमुना, मी तयार केलेला नमुना या ठिकाणी सादर करत आहे. खरे तर जून महिन्यापासून जुलै महिन्यापर्यंतचं रेकॉर्ड मी आधीच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेलं आहे, त्यामुळे याविषयी जास्त न बोलता मी व्हिडिओ स्क्रोल करणार आहे. तुम्हाला ज्या महिन्याचा हवा आहे ते तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. ओके, तर आपण पुढे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याचा रेकॉर्ड पाहणार आहोत. तर पहा, जून आणि जुलै महिना या महिन्यांचं रेकॉर्ड या पद्धतीने देण्यात आलेले आहे. वर जे कॉलमला नावं दिलेले आहेत ते तुम्ही लिहून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, तर आता पहा, इथं शेवटच्या आठवड्यापासून ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे. ऑगस्ट पहिला आठवडा इथे, तर पहा, ऑगस्ट पहिला आठवडा, उपक्रमांची नावं आहेत परसबाग निर्मिती, कथाकथन आणि यूट्यूब लाईव्ह. इथं पूर्वतयारी आहे विटा, माती यांचे नियोजन, कथेची निवड आणि आपल्याला यूट्यूब लाईव्हवर पापरी शाळा, शिष्यवृत्ती आणि नवोदय पॅटर्न, गुणवत्तापूर्ण शाळा या ला हा लाईव्ह आपण विद्यार्थ्यांना दाखवलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यातून निर्माण होणारी कौशल्य आहेत वृक्षप्रेम, श्रमप्रतिष्ठा, संवाद कौशल्य. आवश्यक साहित्य आहे फावडा, माती, विटा, टोपली, गोष्टीचे पुस्तक. आणि त्यानंतर शिक्षक कृती आहे शिक्षकांचे मार्गदर्शन, जागेची निवड, कथा सादर सादरीकरणाचा एक नमुना. नंतर विद्यार्थी कृती आहे विद्यार्थी परसबाग तयार करतात आणि विद्यार्थी कथा सादर करतात. यासाठी तुम्हाला संदर्भ साहित्य लागणार आहे फोटोज किंवा गोष्टीची पुस्तके, वाचनालयातील पुस्तके. ओके, यानंतर ऑगस्ट दुसरा आठवडा, तारीख दिलेली आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपक्रमाचे नाव परसबाग निर्मिती, वाचनकट्टा, मेंदूला खुराक. तर पहा, मातीची व्यवस्था केली, जागा सुनिश्चित केली, रोपे एकत्रित केले. त्यानंतर वाचनकट्ट्याचे पूर्वनियोजन आहे, विद्यार्थ्यांना गोष्टींची पुस्तके गटात वयो वयानुरूप आणि इयत्तानुरूप वाटप करण्यात आले. मेंदूला खुराक या अंतर्गत मेंदूला ताण देणारे प्रश्न तयार करून ठेवण्यात आले. यामध्ये विकसित होणारी कौशल्य पहा, परसबाग निर्मितीमध्ये निसर्ग प्रेम कारक कौशल्य, वाचनकट्टामध्ये आकलन वाचन, मेंदूला खुराकमध्ये स्मरणशक्ती. आवश्यक साहित्य आहे माती, रोपे, फावडा, गोष्टींची पुस्तके, प्रश्नपेढी. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती आहे परसबाग निर्मितीसाठी मार्गदर्शन, गटागटात पुस्तके वाटप करणे आणि प्रश्न विचारणे. विद्यार्थी कृती आहे परसबाग तयार करतात, विद्यार्थी पुस्तके वाचतात, उत्तर देतात. अशा प्रकारच्या कृती या शनिवार अंतर्गत आम्ही घे घेतलेल्या आहेत.
ऑगस्ट दोन हजार चोवीस तिसरा आठवडा सतरा आठ दोन हजार चोवीस राख्या तयार करणे, रक्षाबंधन, वृक्षास राखी बांधणे. तर पहा, पूर्वनियोजन आहे. राख्या तयार करण्यासाठी आवश्यक साहित्य आणण्यात आले. रक्षाबंधन कार्यक्रमासाठी आरतीचे ताट, राख्या, गोड खाऊ आणि वृक्षासाठी मोठी राखी तयार करण्यात आली. त्यानंतर विकसित होणारी कौशल्य आहे बंधुभाव, वृक्षप्रेम, कारक कौशल्य. आवश्यक साहित्य आहे मण्या, लोकर, खडे. शिक्षक कृती राख्या तयार करण्याविषयी मार्गदर्शन, राखी पौर्णिमेचे महत्त्व सांगतात. विद्यार्थी कृती राख्या तयार करतात, एकमेकांना व वृक्षांना राखी बांधून त्यांचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा घेतात. ओके. त्यानंतर ऑगस्ट चौथा आठवडा अशा पद्धतीने देण्यात आलेला आहे. चौथा शनिवार चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस बालसाहित्य सभा आणि मायसेल्फ. विद्यार्थ्यांना वाचनालयातील पुस्तके देण्यात आली. पुस्तकावर आधारित चर्चा करावयाची आहे हे सांगण्यात आले. त्यानंतर मायसेल्फसाठी फ्यू से स्वतःविषयी काही वाक्य विद्यार्थ्यांना तयार करण्यास सांगण्यात आले. त्यानंतर कौशल्य पहा, विकसित होणारे कौशल्य वाचन विकास, आकलन, ग्रंथप्रेम, स्पीकिंग स्किल. आवश्यक साहित्य वाचन कोपरे, ग्रंथालय. आपल्याला स्पीकिंग स्किल स्पीक स्किल म्हणजेच मायसेल्फसाठी माईक वापरावं लागेल. त्यानंतर शिक्षक कृती बालसभेची संकल्पना समजावून सांगितली, मायसेल्फमधील पॉईंट्स सांगितले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सुंदर बालसाहित्य सभा सादर केली. विद्यार्थी इंग्रजीत काही वाक्य बोलली, स्वतःविषयी माहिती सांगितली. ओके. ऑगस्ट दोन हजार चोवीस पाचवा शनिवार एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस उपक्रम आहे शुद्धलेखन स्पर्धा, शुद्धलेखन मार्गदर्शन, माता पालक गट. विद्यार्थ्यांना लेखन साहित्य पुरवण्यात आले. शुद्धलेखनाचे नियम सांगण्यात आले. गटमासिक सभा म्हणजे माता पालकाची ग मासिक सभा घेण्यात आली. त्यामध्ये विकसित होणारी कौशल्य आहेत लेखन कौशल्य, आकलन आणि शिक्षक आणि पालक विद्यार्थी यांचा समन्वय. साहित्य वही, पेन, पुस्तक. शुद्धलेखनाचे नियम सांगितले. विद्यार्थ्यांना लेखनाच्या नियमांचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सुंदर हस्ताक्षरात लेखन केले. चुकांची दुरुस्ती विद्यार्थ्यांनी समजावून घेतली. तर माता पालक गट मासिक सभेअंतर्गत तुम्ही लिहू शकता. शिक्षकांनी माता पालक गट घेतले, त्यातील महिनाभर आलेले आयडिया व्हिडिओज यावर चर्चा करण्यात आली. पुढील महिन्यांचा आयडिया व्हिडिओ यावर मार्गदर्शन करण्यात आले. इथं विद्यार्थ्यांचा सहभाग नाही, त्यामुळे इथं लिहिलेलं नाही. ओके. पुढील महिना पाहूयात, सप्टेंबर. तर पहा, सप्टेंबर महिना पहिला शनिवार गणेश चतुर्थीची सुट्टी होती, त्यामुळे या ठिकाणी आनंददायी शनिवार झालेला नाही. सप्टेंबर दुसरा शनिवार चौदा नऊ दोन हजार चोवीस उपक्रमाचे नाव हिंदी दिन, प्रश्नमंजुषा, हस्ताक्षर मार्गदर्शन. तर पहा, हिंदी संभाषण देण्यात आले. विद्यार्थ्यांना प्रश्नांचा संग्रह करण्यात आला. परिच्छेद, कागद, मार्गदर्शक नमुना. विकसित होणारी कौशल्य, भाषा कौशल्य, संघटन, स्मरणशक्ती, निर्णय क्षमता, लेखन कौशल्य. आवश्यक साहित्य हिंदी संवाद, प्रश्नपेढी, गुणतक्ता, कागद, पेन, सुंदर हस्ताक्षर नमुना. शिक्षक कृतीमध्ये हिंदी संवादाचा सराव घेतला. विद्यार्थ्यांनी हिंदी संवाद सादर केलं. शिक्षक कृती, विद्यार्थी कृती सलग सांगते पहा. विद्यार्थ्यांचे गट करून प्रत्येक गटाला पंधरा प्रश्न आणि बरोबर उत्तराला दोन गुण, बोनस एक गुण देत प्रश्नमंजुषा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी प्रश्नमंजुषेत उत्तम सादरीकरण करत गट क्रमांक तीन रमाई गट आणि विजयी झाला, म्हणजेच त्यांनी ती प्रश्नमंजुषा जिंकली. त्यानंतर सुंदर हस्ताक्षर लेखन मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थी सुंदर हस्ताक्षरात लेखन विद्यार्थ्यांनी केलं आणि ते तपासलं. ओके. त्यानंतर सप्टेंबर महिना तिसरा शनिवार एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस उपक्रम प्रश्नमंजुषा, मुक्त हालचाली, वन मिनिट शो. तर पहा, मागील आठ शनिवारी मोठ्या गटाची स्पर्धा घेण्यात आली. या शनिवारी लहान गटासाठी प्रश्न तयार करण्यात आले. गाण्यावर आधारित मुक्त हालचाली वन मिनिट शोसाठी द्यावयाच्या कृती. निर्णय क्षमता, संघटन, कारक कौशल्य, मनोरंजकता, स्मरणशक्ती, आत्मविश्वास. त्यानंतर आवश्यक साहित्य आहे प्रश्नपेढी, गाणे, म्युझिक, स्टॉपवॉच, कृती. शिक्षक आणि विद्यार्थी कृती पहा. पहिली ते तिसरीचे गट करून गटांना नावे दिली, प्रश्न विचारण्यात आले, विद्यार्थ्यांनी प्रश्नांची उत्तरे दिली आणि इयत्ता पहिलीचा गट विजयी ठरला आहे. त्यानंतर गाण्यावर आधारित मुक्त हालचाली घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी एरोबिक हालचाली सुंदररीती सादर केल्या. एक मिनिट शोमध्ये एका मिनिटात जास्तीत जास्त समानार्थी शब्द सांगणे, विद्यार्थ्यांनी एका मिनिटात जास्तीत जास्त समानार्थी शब्द सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सप्टेंबर चौथा शनिवार अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस इंग्रजी शब्दांच्या भेंड्या, मराठी शब्दांच्या भेंड्या, वन मिनिट शो. तर चौथी ते सातवीसाठी इंग्रजी शब्दांच्या भेंड्या आणि गुणतक्ता तयार करण्यात आला. पहिली ते तिसरीसाठी मराठी शब्दांच्या भेंड्या आणि वन मिनिट शोसाठी एका मिनिटात जास्तीत जास्त इंग्रजी शब्द सांगणे. विकसित होणारी कौशल्य, शब्दसंग्रह कौशल्य, भाषिक कौशल्य, स्मरणशक्ती, आत्मविश्वास. आवश्यक साहित्य गुणदान तक्ता, स्टॉपवॉच. शिक्षक आणि विद्यार्थी कृती. चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी इंग्रजी शब्दांच्या भेंड्या घेण्यात आल्या. पहिली ते तिसरीसाठी मराठी शब्दांच्या भेंड्या घेण्यात आल्या. एक मिनिट शोमध्ये इंग्रजी शब्द सांगण्यास प्रवृत्त करण्यात आले. विद्यार्थ्यांनी चुरशीने शब्दाच्या भेंड्या खेळल्या. पहिली ते तिसरीमध्ये मराठी शब्दांच्या भेंड्या विद्यार्थ्यांनी खूप छान सादरीकरण केलं. विद्यार्थी जास्तीत जास्त शब्द सांगण्याचा प्रयत्न केले. अशा पद्धतीने जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्याचं आनंददायी शनिवार अंतर्गत उपक्रमांच्या नोंदी या ठिकाणी मी सादर केलेल्या आहेत. त्यास खूप जणांच्या आग्रहास्तव पुन्हा एकदा जून जुलैच्या नोंदी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.